संसदेचं पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेचच पाच दिवसांचं विशेष अधिवेशन बोलवण्यात आले. अठरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या कालावधीत संसदेचं हे विशेष अधिवेशन पार पडणार आहे. तर या अधिवेशनाची अचानक घोषणा झाल्याने या पाच दिवसात मोदी सरकार नेमका कोणता मास्टर स्ट्रोक खेळणार याचीही चर्चा आता सगळीकडे सुरू झाली आहे. संविधानाच्या कलम पंच्याऐंशी मध्ये संसदेचं अधिवेशन बोलवण्याची तरतूद आहे आणि या अंतर्गतच सरकारला संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याचा अधिकार सुद्धा आहे. संसदीय कामकाजावरील कॅबिनेट मंत्र्याची समिती याबाबतचा निर्णय घेते आणि याला राष्ट्रपतींची संमती आवश्यक असते. मात्र केवळ अतिशय महत्त्वाच्या प्रसंगीच विशेष अधिवेशन बोलवण्याचे संकेत आहेत. तर संसदेच्या या विशेष अधिवेशनात चार गोष्टी मोदी सरकारच्या रडारवर आहेत आणि याच चार गोष्टी कोणकोणत्या आहेत तेच आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. पहिला मुद्दा म्हणजे मुदतपूर्व निवडणुकांचे पडघम. कर्नाटकमधील पराभवानंतर भाजपने अतिशय सावधपणे लोकसभा निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. आता केंद्रात पुन्हा सत्तेवर येण्यासाठी भाजपकडून रणनीती सुद्धा आखण्यात येते. अशातच विरोधकांची एकजूट झाली असून इंडिया आघाडीने हे जोरदार तयारी सुरू केली आहे. तर आगामी काळात राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यांमध्येही विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. अशातच जर का ही राज्ये हातातून गेली तर त्याचा लोकसभेच्या निकालावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मुदतपूर्व निवडणुकांवर भाजपच्या वरिष्ठ पातळीवर हालचाली सुरू असल्याचंही सांगितलं जातंय. यासाठी महत्त्वाची विधेयकं मंजूर करवून घेण्यासाठीच विशेष अधिवेशन बोलवलं असावं अशीही चर्चा होतीये. दुसरा मुद्दा म्हणजे जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा. कलम तीनशे सत्तर हटविल्याच्या मुद्द्यावर सध्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. यावेळी सुप्रीम कोर्टाने मोदी सरकारला जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा कधीपर्यंत बहाल करणार असा सवाल केलाय. यावर मोदी सरकारने कोणतीही विशिष्ट मुदत देण्याचं टाळलं असलं तरीही केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा तात्पुरता असल्याचं स्पष्ट केलंय. शिवाय आम्ही तिथं निवडणुका कधीही घेण्यासाठी तयार आहोत असंही सांगितलंय. त्यामुळे जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा देण्याबाबतही हालचाली सुरू आहेत का असाही प्रश्न उपस्थित होतोय. तर तिसरा मुद्दा म्हणजे एक देश एक निवडणूक. आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संसदेच्या या विशेष अधिवेशनात मोदी सरकार एक देश एक निवडणूक विधेयक आणू शकतं. देशात वन नेशन वन इलेक्शनची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू आहे. यावर्षी जानेवारीमध्ये विधी आयोगाने या संदर्भात राजकीय पक्षांकडून सहा प्रश्नांची उत्तरं मागितली होती. सरकारला याची अंमलबजावणी करायची असली तरीही अनेक राजकीय पक्ष मात्र याला विरोध करतायत.
तर चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समान नागरी कायदा. मोदी सरकार देशात समान नागरी कायदा आणण्यासाठी आग्रही आहे. एकाच कुटुंबातील सदस्यांना वेगवेगळे नियम लागू होत नाहीत, मग दोन वेगवेगळ्या कायद्यानुसार देश कसा चालेल असा दावा भाजपकडून केला जातोय. दरम्यान या कायद्याचा मसुदा तयार असून तो ठराविक कायदे तज्ज्ञांना वाचण्यासाठी दिला असल्याचंही सांगितलं जातंय. तर विधी आयोगाने सर्व सार्वजनिक आणि धार्मिक संघटनांकडूनही सूचना मागवल्यात. त्यामुळे समान नागरी कायद्याबाबतही या अधिवेशनात हालचाली सुरू असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.